नमस्कार, राम राम. बघा, उलट्या रावणाच्या काड्या असे काटे राहतात. ही जुनी काडे. आता ह्याचे काटे काढून आपल्याला पार्सल द्यायचे एक जणाला. काटे काय पॉकेटमध्ये घुसतील, काटेला कार राहते. तर ह्याचे बघा, इकडून एक आणि इकडून एक काटा आहे, असे काटे आहेत. ही तीन काड्या द्यायच्यात आपले एक पार्सल पाठवायचे. बघा, आपण इदिवत काढलेले आहेत, हे दगडानं तोडून काढलेलं आहे. ह्याला लोखंड लावलेलं नाही आपण. आता बी आपण काटे मोडून काढायचे आणि ही पांढरीचा तुकडा एक आपल्यातर्फे देणार आहे किंवा लेडीज आहे आपले, लेडीजला संरक्षणासाठी पांढरीचा तुकडा, पांढरीचं लाकूड चांगलं आहे. आणि हे तुकडा पाण्यात टाकला की बुडतो मित्रांनो, पाण्यात टाकला की हे लाकूड बुडलं जातं. ह्याला म्हणून पांढरीचं लाकूड कलर चांगला आहे. हे पांढरीचं एक आणि हे दोन द्यायचे त्यांना, तीन काड्या द्यायच्या आता. चला, जेवढा आहे तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पांढरीची काठी कुणाला लागलीच तर आपल्याला भेटणार आहेत. आता हे एक उगं म्हणलं पार्सल पाठवायचे म्हणून व्हिडिओ काढावा. हे बी लाकूड पांढरं शिपट आहे मित्रांनो, उलटा रावण बघा. आणि जुनं लाकूड गेल्या वर्षी जे असं आहे. आता हे जे काटे असे जर महाग वळलेले असतात. आता ह्याचा जास्त तांत्रिक आपल्याला काही एवढं माहीत नाही, पण जी लोकं नेतात आपले कोण द्या म्हणून, ते काय करते ते काही सांगत नाहीत, कशाला नेतात आणि काय ते आपण काय नाही, पण तिथे आपण द्यायचं काम आहे. चला मित्रांनो, नमस्कार, राम राम.